हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8, 8:30 वाजलेले असतील. आता मी तितकं बघितलेलं नाही आहे. आणि आजचा वार आहे सोमवार, तारीख आहे 1 सप्टेंबर आणि आज आहे गौरी पूजन. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी चुकून म्हणले की आज रविवार आहे आणि ताई म्हणती होते आता या सोमवार आहे, तर तुमचं बरोबर आहे, घाई गडबडीत <laughs> मी विसरून जाते. तर इकडं टमॅटो आणि बटाटा मी सगळं काढून घेतलेलं आहे. म्हणजे 16 भाज्या बनणार, पण भाजी जास्त प्रमाणात बनवायची आहे. आणि 16 भाज्या बघू शकता इथं कवरमध्ये किती आहेत, म्हणजे अर्धा किलो. म्हणजे आज ना खूप महाग देत आहे ते भाज्या आणि एवढूसा तुकडा त्यामध्ये टाकलेला आहे सगळ्या भाज्यांचा, पण याचा मान असतो म्हणून ते आणलेलं आहे. परत बाकीचं टमॅटो, आलू हे सगळं आणलेलं आहे. भाजीची इकडे पूर्ण तयारी मी केलेली आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं जास्त प्रमाणात स्वयंपाक बनणार, म्हणजे 25 ते 30 जणांचा स्वयंपाक बनत आहे, त्या हिशोबाने इकडे सगळी तयारी मी करत आहे. तर इकडे बटाटे मी इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये उकडायला ठेवणार आहे, कारण आता गॅस दोन्ही बिझी आहेत, म्हणजे दोन्हीकडे कुकर ठेवलेले आहेत आणि एकीकडे पुरण शिजत आहे. म्हणजे पुरण शिजलेले कुकरमध्ये मी नंतर पातेल्यामध्ये काढलं, कारण मला कट काढायचं होतं आणि कुकरमध्ये ऑप्शन नसतं की ते कट वगैरे निघतं, कारण पाणीच राहत नाही त्यामध्ये. त्यामुळे मी तर पातेल्यात ठेवलेले पाणी टाकून आणि एक उकळल्यानंतर पूर्ण पाणी मी काढून घेते आणि पुरण बनवून घेते. तिकडे मी ठेवलेली एक खीर बनत आहे, म्हणजे 1 ते 1.5 किलो गव्हाची खीर मी बनत ठेवलेली आहे. आणि इकडे टमॅटो काही यामध्ये खराब निघाले, म्हणजे दिनेश घाई गडबडीत बघितला नसेल, त्यामुळे ते टमॅटो खूप सारे खराबच होते त्यामधले. भाजीवरची शेंग आहे, चवळीची शेंग आहे, दुधी भोपळा, गोबी, फुलगोबी, बटाटा, कांदा, एक भेंडी, हे काय माहीत नाही, म्हणजे सगळं एवढं तुकडा टाकलेला आहे. त्याच्यामुळे मी आलूची भाजी बनवते, आलूमध्ये सगळं मिक्स करून बनवणार आहे. अर्धा तरी चिखलच आहे मध्ये. तर इकडे सगळ्या भाज्या अगोदर मी धुवून घेतलेल्या आहेत. बटाटेही धुवून एकातले 2 भाग करूनच मी शिजत ठेवलेला आहे, म्हणजे थोडंसं लवकर ते उकडले जातील. आणि इकडे भाज्या पण सगळ्या मी धुवून घेतल्या, खूप सारं चिखल होतं. आणि बघू शकता एकदम छोटा छोटा तुकडा टाकलेला आहे. काय काय आहेत काय माहिती, पण 16 भाज्या आहेत त्या. तर सगळ्या भाज्या एक एक करून मी इकडं चिरून घेत आहे. यामध्ये जास्त वेळ लागतो, बाकीची सगळी कामं होतात आपली, पण जसं की भाज्या वगैरे निवडणं, परत लसूण सोलून घेणं, कांदा चिरून घेणं, यामध्ये थोडासा वेळ लागतो, म्हणजे तयारीला वेळ लागतो. अशामध्ये एकाला दोघे असलो ना ही कामं आपली लवकर होतात. इकडे टमॅटोही सगळे मी पाण्यात टाकून ठेवले आहेत, कारण खूप सारं चिखल, एकतरी पावसाळा चिखल आहे शेतामध्ये, त्यामुळे ते सगळं चिखल लागलेलं होतं. आणि 2-3 टमॅटो खराब निघाले, तर सगळे मी धुवून घेतले, खराब असले टाकून दिले आणि बाकीचे सगळे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे इथं खूप सारा पसारा पण आता झालेला आहे.
तर इकडं भाज्या मी चिरतच होते, तितक्या दिनेश आलेला आहे. आणि कोथिंबीर आणायची होती, पण कोथिंबीर आणायचं विसरला तो. तर अगोदरची थोडीफार होती, तीच मी चिरून घेतलेली आहे. आता ही सगळ्या <laughs> भाज्यामध्ये मी टाकणार आहे, कारण आजकाल कोथिंबीर आणणं मी बंद केलेलं आहे, कारण यांची तब्येत ठीक नाही, औषध गोळ्या चालू आहेत. आणि कोथिंबीर टाकून आपण स्वयंपाक बनवतो तर असं म्हणतात की ते औषध जे खातो आपण त्याचं पावर उतरतं, म्हणून कोथिंबीर आणणंही बंदच केलेलं होतं. पण आज कोथिंबीर मला लागणार होते, तर असू दे म्हणलं, जितकं आहे तितकं मी घेतलेलं आहे. इकडं थोड्याफार भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत, बाकीच्या आणखीन खूप साऱ्या आहेत, कारण ते एक एक निवडणं आणि त्याच्यावरती म्हणजे आता भोपळा वगैरे आहे, दुधी भोपळा आहे, परत काय खिरीचा भोपळा आहे, त्यावरची साल काढून ते चिरायचं आहे. तर दिनेशला म्हणलं तू भाज्या चिर तोपर्यंत मी पुरण बनवून घेते. तर आमटीसाठी पूर्णपणे कट काढून घेतलेला आहे. भरडा मी इकडं फोडून ठेवलेलं आहे, फक्त तडका द्यायचा आहे. म्हणजे सगळी कामे अशीच अर्धवट होत आहेत, कारण सगळं काम कंप्लीट करायला काय होतं आहे ना, तिकडे एकतर तयारी, आता कांदा चिरायचा आहे मगच ते भरड्याला जे आहे ना तडका द्यायचा आहे. आणि गॅस पण ते दोन्ही चुली बिझी, म्हणजे एकही रिकामं नाही आहे, सगळे म्हणजे कुकर पातेले हे ते ठेवलेलेच आहेत वरती. मला असं वाटतं की आणखीन एक 4 हात आणि 2 गॅसच्या चुली असाव्याच, खरं असंच वाटतं. थोड्या वेळ मी दिनेशला म्हणलं पण की बाबा देव आज एक दिवस मला आणि एक 2 हातं द्यावं आणि आणखीन एक चूल आणावी गॅसची, म्हणजे सगळी कामं लवकर आवरतील, कारण वेळेची कमी जाणवते आज. कमी वेळामध्ये सगळं हे करायचं आहे, म्हणजे 1 वाजेपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. मग त्यानंतर गौराईचं डेकोरेशन मला करायचं आहे. तर आजचा दिवस इतका बिझी असणार आहे आणि सगळं वेळेत होणं गरजेचं आहे. तर इकडं पुरणामधलं पूर्ण म्हणजे डाळीमधलं पूर्णपणे कट काढून घेतलं आणि परत मी डाळ गॅसवरती ठेवलेली आहे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं आटून गेलेलं आहे. आता यामध्ये टाकूया गूळ आणि साखर. म्हणजे मी पुरणामध्ये एकच टाकत नाही, गूळ किंवा साखर दोन्ही मी थोडं थोडं टाकते. तर गूळ थोडंसं टाकलेलं आहे, साखर थोडीशी टाकलेली आहे आणि 1 चमचा विलायची पावडर आणि चुटकी जितके तितकं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पुरणाला चव छान येते. आता छान शिजवून घेऊया. जसं साखर गूळ मेल्ट झालं की पुरण पातळ होतं एकदम खिरीसारखं, काही हरकत नाही. निवांत निवांत आपल्याला हे कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत शिजवून घ्यायचा आहे. पुरणाला टेस्ट पण छान येतो यानं. इकडं खिरीचे गहू पण शिजलेले आहेत, पण मला वाटलं की आणखीन थोडंसं म्हणजे छान ते आळून आली पाहिजे, म्हणून मी आणि परत पाणी टाकले, कोमट पाणी टाकलं आणि परत कुकर लावलेला आहे. म्हणजे आणखीन 1-2 शिट्या झाल्या की हे गहू व्यवस्थित शिजले जातात. तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरून घेते. म्हणजे अशा पद्धतीनं केलं तरच कमी वेळात आपली कामं होणार आहेत. तर दिनेश भाज्या चिरत आहेत तोपर्यंत मी इकडं कणिक मळून घेते. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेत आहे. मोठं भांडं घेतलं म्हणजे आता जास्त प्रमाणातच हे पीठ मळणार आहे मी. तर इकडं पीठ चाळून घेतलं, मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून एकदम थिक असं मी हे कणिक मळून ठेवत आहे. म्हणजे आपल्याला पुरणपोळीसाठी पाहिजे, चपातीसाठी पाहिजे, परत आता दिवे मुटके हे पण बनणार आहे आज पिठाचे. आणि थांबल्या थांबल्या जमत नव्हतं कारण पीठ पण जास्त प्रमाणात आहे, म्हणून म्हटलं निवांत बसून हे पीठ मळून ठेवूया. तर इकडं पीठ मळून झालेलं आहे आणि भांड्याचा इकडं ढिगारा लागलेले बघू शकता. आपण आता हे क्लीन करणं होणार नाही, पसारा खूप झालेला आहे किचनमध्ये, थोडंसं इग्नोर करा कारण या वेळेमध्ये खूप गोंधळ आहे. आता एक एक कामं म्हणजे भांडे वगैरे क्लीन करणं होणार नाहीत. अगोदर जे जरुरी आहे ते मी करत आहे, म्हणजे भाजी वगैरे बनवणं, तोपर्यंत हा पसारा इथून हटणार नाही. तर दिनेशने इकडं अर्धवटच भाज्या चिरल्या आणि बाहेर गेलेला आहे, म्हणजे काहीतरी त्याचे पण कामं सुरूच आहेत. आता गौराईचं डेकोरेशन करायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं लाईटिंग लावायची आहे, ते मला जमत नाही. तेच म्हणलं दिनेशला की लाईटिंग वगैरे तू लावून घे, म्हणजे तिकडं पण दिनेशचं काम चालू आहे आणि किचनमध्येही माझी मदत करत आहे. तर आता थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत आहेत, कारण खूप थकवा आलेला आहे. कालही तुम्ही बघितलं, खूप दिवसभर इतकी धावपळ माझी झाली, सगळ्या रेसिपी बनवल्या, रात्री गौराईला साड्या नेसवणं, डेकोरेशन काही केलं नाही, साड्या नेसवल्या, त्यामध्येच मला 1 वाजलेले होते, कारण किचनची थोडीफार कामं मी ठेवलेली होते. तुम्ही म्हणतही होता ताई नाही नाही म्हणते आणि सगळंच तू बनवलं, तर मन मानत नाही, करायचं मन नव्हतं, करायची इच्छा नव्हती यांच्या तब्येतीमुळे. पण वर्षाला आपण करतो आणि यावर्षी मी केलं नाही तर मला खूप सुनं सुनं वाटत होत होते. आणि मी म्हणलं पण यांना की गौराई काय म्हणायची की काही नाही बनवलं, <laughs> म्हणजे वर्षाला मी बनवते असं आपल्या मनाला एक संकोच वाटतो की आपण हे यावर्षी केलं नाही आहे, ते काय चुकलो की आता काय मोठी गोष्ट घडली की आपल्या जीवनात, ते विसरत नाही आहे मी. म्हणजे जसे नियम आहेत तशा पद्धतीने मी करायचा प्रयत्न करत असते. त्यामुळे मी काल एका दिवसामध्ये सगळ्या रेसिपी थोड्याफारच बनवल्या, पण मी बनवल्या. त्यामुळे ना खूप जास्त कामाचा लोड आल्यामुळे थकवा पण खूप आलेला आहे मला. तरी पण आज तरी बघा थकायला वेळ नाही आहे, अजिबात वेळ नाही आहे. आज इतकी धावपळ आहे, कितीही करा आज कमीच आहे. तर बाबांनाही मी काही कामं सांगितलेली होती, म्हणजे तसं तर मी काही सांगत नाही त्यांना, पण आज मी त्यांना म्हणलं दुर्वा गरडा हे सगळं घेऊन या, कारण आता इथं जवळपासही नाही आहे, समोर शेतात जाऊन घेऊन यावं लागतं. आणि आज तर इतका बिझी दिवस आहे की मलाही वेळ भेटणार नाही, दिनेशला पण भेटणार नाही की ते सगळं घेऊन यावं. आणि सकाळी सकाळी कसं पहाटेच्या वेळेस आम्ही गाठी घेतो, कारण नंतर हे एक वेळा गॅरेजला गेले की लवकर घरी येत नाहीत आणि असं म्हणलं जातं की न बोलता गाठी घ्यायच्या असतात. मग पहाटेचीच वेळ मला ठीक वाटते, वर्षाला आम्ही पहाटेच गाठी घेत असतो, त्यामुळे ती पण तयारी मला करायची होती. तर बाबांना म्हणलं की सगळं आणून द्या. परत आता भोपळा, जे खिरीचा भोपळा असतो तो पण इथंच घरच्या पाठीमागं वेल आम्ही लावलेले तिथं लागलेला आहे. तर ते खिरीचा भोपळा एक छोटा आणलेला आहे, कारण बाकीचे सगळे कोण कोण घेऊन गेले काय माहिती, मी आतमध्ये असते लक्ष देत नाही, कोणीतरी घेऊन गेले असेल, कारण आता गौरीसाठी लागणारच आहे. छोटे छोटेच होते पण सगळे घेऊन गेले, ते एकच राहिलेलं आहे. ते बाबा घेऊन आलेत, फुलं घेऊन आलेले आहेत, म्हणजे आता गौराईसाठी फुलंही लागतात पूजेला, तर ते सगळं बाबा आणत आहेत, बाहेरची कामं बाबा करत आहेत. म्हणजे सगळे आज खूप बिझी आहेत, बाबा, दिनेश, मी, परत यांचं पण गॅरेजमध्ये काम चालूच आहे. <laughs> तर इकडं बघू शकता गहू छान शिजलेले आहे. तर मी एक मोठ्या डेचकीमध्ये हे काढलेले आहे, म्हणजे व्यवस्थित घालता येईल आणि थोडंसं पाणी पण टाकण्याची गरज आहे, कारण फक्त गहू शिजले, यामध्ये पाणी मात्र कितीही नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणत असते की कुकरमध्ये पाणी राहत नाही आहे, बरोबरला बरोबरच पाणी आपण टाकतो, जास्त टाकलं तर ते बाहेर येतं. तर गहू शिजल्यानंतर मी वेगळ्या डेचकीत काढून घेतलं. गूळ टाकलेलं आहे, म्हणजे 1 किलो खिरीसाठी 1 किलो गूळ आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे बरोबरला बरोबर. तर 1.5 किलो गहू आहे ते, तर 1.5 किलो मी गूळ टाकलेला आहे. गूळ टाकून मी घाटून घेत आहे आणि थोडंसं पाणी टाकून आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. पुरणही बघू शकता छान शिजलेलं आहे. गूळ मी थोडासा फोडून टाकला, म्हणजे मोठे मोठे खडे होते, पण काही हरकत नाही, आता खीर शिजणारच आहे, त्यासोबत ते मेल्ट होईल. आणि देवपूजा आणखीन करायची राहिलेली आहे. तर दिनेशला म्हणलं की आता पूजा आहे, परत आपल्याला नैवेद्य वगैरे मला बनवायचं आहे, तर कपडे मी मशीनला लावणार नाही, तोच लाव, कारण नंतर लाईट गेली की मग ही पण कामं राहून जातात. एकतर वातावरण असं झालेलं आहे, सगळं एकीकडे तर त्या कपड्यांचं एकीकडे असतं. तर कपडे दिनेशने मशीनला लावले, ते मशीन आपलं काम करत आहे. म्हणजे सणावारा दिवशी मशीनची खूप मदत भेटते मला, म्हणजे कपड्याचं काम जे आहे ना ते होऊन जातं, नाहीतरी त्याला वेगळा वेळ मला द्यावा लागतो. तर असं इकडं पुरण जे आहे ना ते शिजलेलं आहे आता. आता दिनेश पुरण पुरण पात्रातून काढत आहे, तोपर्यंत मी करत आहे देवपूजा. तर देवांनाही आज मी भैया पावडर लावून छान घासून घासून स्नान घातलेलं आहे. तर बघू शकता इकडे देव एकदम सोन्यासारखे चमकत आहेत. म्हणजे करते वेळेस ना आपल्याला वाटतं की आता वेळ भरपूर जाईल यामध्ये, उद्या करूया, पण जेव्हाच्या तेव्हा जेव्हा आपण करतो ना वेळ लागतो थोडासा, पण केल्यानंतर खूप छान वाटतं. आणि कळशाचा तांब्या क्लीन करून घेतला आणि कळस स्थापना केलेली आहे. फुलं घेऊन आले, म्हणजे फुलं दिनेशच घेऊन आले मॉर्निंगला, कारण आज सगळी फुलं कोणी कोणी घेऊन गेलेली आहेत, फक्त 4च फुलं राहिलेली होती, सगळी घेऊन आला. आणि मार्केटूनही काही फुलं आणलेली आहेत, पण ते झेंडूचे खूप मोठे आहेत आणि ते देवाच्या डोक्यावर बसत नाहीत, खूप वजन असतात. मला ही स्वास्तिकचीच फुलं छान वाटतात, हलकी फुलकी आणि देवाच्या डोक्यावर बसतात. तर इकडे रोजची देवपूजा झालेली आहे, रांगोळी काढून घेतलेली आहे, दीप प्रज्वलित केला, धूप ओवाळून घेतलेले आहे, देवपूजा झाली, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. म्हणजे कितीही कामाची घाई गडबड, कितीही गोंधळ असो, कितीही कामाचा लोड असो, पूजा झाली ना मनाला एक वेगळी शांतता भेटते, छान प्रसन्न वाटतं. तर देवपूजा झालेली, थोडासा लेट झाला, म्हणजे टायमिंग सांगितलं तर सकाळचे 10:30-11 वाजलेलेच आहेत. आणि मग पूजा झाल्यानंतर परत मी इकडं कामाला लागलेली आणि तितक्यात आलेली आहे माझी जाऊबाई. म्हणजे अगोदर तर ती म्हणत होती की येणार नाही आहे, पण तिला जायचं होतं तिच्या आईच्या घरी. तर मी ठीक आहे म्हणलं, मी फोनही केलेला नव्हता, कारण तिला तर तिकडं जायचं होतं, वेदिका पण तिकडंच गेलेली आहे. तुम्ही म्हणतही होता की कोणीतरी इकडं एकजण तरी आलं पाहिजे होतं, वेदिका किंवा जाऊबाई तरी, पण दोघींनाही तिकडं जायचं होतं. म्हणून म्हटलं असू दे, म्हणलं आता आपली कामं आपण करून घ्या. म्हणून मी अगोदरच नियोजन करून ठेवलेला होता की एकटी मी कशा पद्धतीने ही कामं करू शकते, म्हणजे कमी वेळामध्ये आणि सगळी कामं झाली पाहिजे. म्हणून मी अगोदर स्वयंपाक करायचा आणि मग नंतर गौराईचं डेकोरेशन करायचं असा विचार करून स्वयंपाक करत होते. पण पूजा आलेली आहे, म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे, जे भाज्या वगैरे चिरणं होतं किंवा पुरण पुरण पात्रात काढायचं होतं ते सगळं कामं दिनेशने केलेले आहेत. आणि मग नंतर पूजा आली, म्हणत होती की ताई मी करत होते ना, का दिनेशला कशाला करायला लावलं, पण ती येणारच नव्हती, त्यामुळे ना आमचं आम्ही आमची कामं आवरत होतो. पण ती अचानकच आली ते ठीकच झालं, छान पण वाटत आहे. तर आता इकडं बटाटे जे उकडलेले आहेत ते मी चाळणीत काढून ठेवले, छान गार झाले. तर पूजा ते बटाटे आता सोलून देत आहे आणि भरडा फोडायचा आहे, भरडाही फोडत आहे. आणि मी इकडं करत आहे आता पंचामृत. आणि बाबा पण आलेले आहेत, पण बाबांना आज मला अजिबात बोलणं झालं नाही आहे, फक्त चहा मी बनवून दिला, कारण इतका कामाचा गोंधळ होता ना की मला निवांत बसून बोलणं झालेलं नाही. आणि जी भोपळ्याची फुलं होती, पेरू, सीताफळ सगळं इथंच आपल्या घरच्या पाठीमागं आहे, ते मी देत आहे, कारण तिथं म्हणजे माझ्या माहेरी पण गौराई आहे. तर काही पूजेची सामग्री नेण्यासाठी ते आलेले होते आणि थोडंफार जे इथंच होतं ते मी दिलेलं आहे. बघू शकता इकडं भांडे किती झालेले आहेत, म्हणजे या पसाऱ्यामध्ये आमचा पण पसाराच दिसत आहे, कारण किचन काउंटरही तितकेच भांडे झालेले आहेत आणि खाली पण तितकेच झालेले आहेत, कारण मॉर्निंगपासून पडलेले ते भांडे. म्हणजे अगोदर सगळ्यांचं खाणं पिणं म्हणजे भात वरण, बाबांसाठी आंबील, सगळ्यांसाठी चहा बनला, दूध गरम झालं आणि हे स्वयंपाक जे बनत आहे त्याचे भांडे खूप सारे झालेले आहेत. तर इकडे बघू शकता खीर छान आळून आलेली आहे. म्हणजे यामध्ये गूळ टाकलं, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, विलायची पावडर आणि काही आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट टाकू शकता, म्हणजे जसं काजू, बदाम, पिस्ता हे सगळं मी टाकलेलं आहे. आणि खीर इकडं छान घाटून घेतलेली आहे, म्हणजे जी होलवाला चमचा असतो ना त्यानं व्यवस्थित हे घाटलं जातं, नाहीतरी आपण पळी वगैरे घेतली जास्त वेळ लागतं त्यामध्ये. परत चाटू जे लाकडी चाटू येतो ना त्यानं पण खीर छान व्यवस्थित घोटली जाते, पण ते चाटू तर नाही आहे माझ्याकडे, पण होलवाला जी झारा आहे ना मोठ्या प्रकारचा त्यानंच मी खीर घाटून घेतलेली आहे. आता मी इकडं करत आहे पंचामृतची तयारी, म्हणजे मिरची मी भाजून घेतलेली आहे पंचामृत करण्यासाठी आणि भाज्या पण मला करायच्या आहेत. तिकडे 16 भाज्या मी अगोदरच चिरून घेतलेल्या आहेत, तडका दिलेला आहे आणि बटाटे जे आहेत ना ते मी नंतर टाकणार आहे. तर इकडे भाजी बनतच आहे आणि इकडं चालू आहे आता डेकोरेशन. तर इकडं लाईटिंग अगोदर मी लावण्यासाठी सांगितलेली आहे, कारण ते काम मला जमणार नाही आहे. आणि इकडं बघू शकता भाजी पण बनलेलीच आहे, म्हणजे 16 भाज्या बनलेल्या आहेत. परत इकडं खीर पण बनलेली आहे, पुरण बनलेलं आहे, कणिक मी मळून ठेवलेले आहे. आता मला बनवायचं आहे पंचामृत आणि भरड्याला तडका द्यायचा आहे आणि एका छोट्या पातेल्यामध्ये मी काढून ठेवणार आहे. आणि जेही स्वयंपाक बनेल ना ते इथं ठेवणार नाही, कारण किचनमध्ये खूप स्पेस धरतात. तर दिनेशला म्हणलं तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेव जी ही स्वयंपाक बनलेला आहे. म्हणजे आता इथं ना हिंडणं फिरणं परत जी भांडी क्लीन करायची ते तर जास्त झालेले आहेत, म्हणजे थांबण्यासाठी जागा झालेली आहे ते इतकं झालेलं आहे. म्हणून म्हणलं जी ही स्वयंपाक बनलेली आहे नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेव. तर इकडं खीर बनलेली आहे, भाजी बनलेली आहे, जी ही स्वयंपाक बनत आहे एक एक वस्तू नेऊन दिनेश तिकडच्या रूममध्ये ठेवत आहे. आणि इकडं पूजाला म्हणलं की आरत्या समय हे मला क्लीन करायचे होते, म्हणजे रात्री मी क्लीन करून ठेवलेले आहे, पण पितांबरी किंवा भैया पावडर मी ते घासलेलं नाही आहे. तर तेच तिला म्हणलं की भैया पावडर मी दिलेली आहे आणि ती सगळी समया आरत्या जी हे पितळ तांब्याचे भांडे आहेत ते पूजाने इकडं क्लीन केलेले आहेत आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलेलं आहे. म्हणजे घासल्यानंतर पुसणं खूप गरजेचं आहे, आपण घासून तसंच ठेवलं की थोड्या वेळानं लगेच कलर चेंज होतो त्याचा. तर तेच म्हणत आणि भांडे आता एक एक क्लीन करायला घेतलेले आहेत पूजानं, कारण खूप जास्त भांडे झालेले आहेत आणि पसारे खूप झालेला आहे. तर मला अगोदर सगळे भांडे जे आहेत ना ते क्लीन करून घेऊया, कारण या पसाऱ्यामध्ये आमचाही पसारा झाल्याने कुठलंही काम करायचं मन होत नाही आहे. जास्त पसारा झाला तरी किचनमध्ये जितकं छान फ्रेश आहे तितकं ठीक वाटतं, पण ज्या दिवशी जास्त स्वयंपाक आहे, सणवार आहे त्या दिवशी असा गोंधळ होतो. तर इकडं भरडाई मी तडका दिलेला आहे, म्हणजे फक्त कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून मी तडका दिलेला आहे. छान मी परतून घेतलं आणि कमी गॅसवरती वाफ लावून घेतलेला आहे आणि एका छोट्या पातेल्यात मी काढून दिलेला आहे. म्हणजे दिनेश एक एक वस्तू नेऊन तिकडं ठेवत आहे. आणि भांडी इतकी झालेली आहेत की किचन काउंटरवर सगळे भांडे आलेलेच नाही, तर पूजानं थोडे थोडेसे भांडे घेतलेले आहेत आणि ते क्लीन करत आहे, कारण बाहेर मी भांडे घासत नाही, इथंच किचनमध्येच भांडे आपले क्लीन होतात. कारण बाहेर नेणं क्लीन करणं म्हणजे बाहेर पण आम्ही केलेली आहे जागा, म्हणजे नळ आहे 2-3 ठिकाणी, थोडीशी जागा पण आहे म्हणजे कंपाऊंडमध्ये, पण तिकडं नेणं ते परत उचलून आणणं त्यामध्येच वेळ भरपूर जातो. मी इथल्या इथंच क्लीन करते कितीही असो ते. तर इकडे पूजा भांडे घासत आहे तोपर्यंत आमचे दोघंही राजकुमार काय करत आहेत, अजय आणि दिनेश, तर सगळी पॅकिंग सुरू आहे. इकडे जे जे रेसिपी बनलेली सगळं प्लेटमध्ये घेत आहेत आणि त्यावरती जे पेपर आहे ना, ते पेपर खूप छान आहे. मी ऑनलाईन मागवलं. म्हणजे जसं आपण छान त्यावरती ते पेपर म्हणजे टाकतो ना, खालच्या साईडला स्वतःहून ते फोल्ड होतं, इतकं छान आहे. तर ते करत आहेत पॅकिंग. तोपर्यंत मी इकडं पंचामृत बनवून घेते. म्हणजे भाजी बनलेली आहे, भरडा बनलेला आहे. आता आमटी आणि पंचामृत मला करायचं आहे. तर मिरच्या छान मी अगोदर भाजून घेतल्या तेलामध्ये, छान असे सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लसूण टाकून मी तडका दिलेला आहे. मिरच्या टाकले त्यामध्ये भाजलेल्या आणि काही मसाले म्हणजे हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे आणि चिंचेचं पन्हं टाकलेले एक वाटी मी आणि एक वाटी मी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. यामध्ये गूळ आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे. खूप छान पंचामृत बनून तयार होतं. थोडासा मी मसाला पण टाकलेला आहे. आणि इकडे बघू शकता बुंदीचे लाडू, रवा लाडू, करंजी, चिमण्या जेही मी बनवलं ते सगळं छान पॅकिंग होत आहे. म्हणजे मुलं ना खूप मदत करत आहेत. परत पूजा आलेली आहे, म्हणजे वेळेमध्ये आलेली आहे. मी प्रत्येक वेळी म्हणत असते की पूजा म्हणजे तुम्ही पण म्हणता की जाऊ बाई तुझी वेळेत येत नाही, तर आज ती खरंच वेळेत आलेली आहे. म्हणजे मी अपेक्षा केली नव्हती की ती येणार आहे, कारण माहिती होतं मला, तिने अगोदरच सांगितलेलं होतं की आईकडे जायचं आहे. पण वेदिका तिकडे गेलेली आहे आणि पूजा इकडे आलेली आहे. छान वाटलं, नाहीतरी खूप एकटेपणा मला वाटत होता की कोणी आलेलं नाही, कोणी आले नाही. कारण प्रत्येक वर्षी कसं आहे, पूजा पण येते, दीपक दिनेश पण असतात, पण यावर्षी दीपक पण नाही आहे, पूजा पण आली नाही, वेदिका पण आली नाही. खूप एकटेपणा मला जाणवत होता. पण पूजा आल्यानंतर खरंच छान वाटलं. तर इकडं भांडे सगळे पूजा क्लीन करत आहे. तोपर्यंत मी इकडं आमटीला तडका देत आहे. म्हणजे चिचेचं पण मी काढून ठेवलेलं आहे, डाळीतलं कट काढलेलं आहे आणि जे पुरण बनलेलं पातेलं आहे ना, ते मी धुवून घेतलं. म्हणजे याचंच पाणी आपल्याला आमटीला टाकायचं आहे. खूप छान, खूप छान आमटी बनते. तिकडं लसूण, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकून मी तडका दिलेला आहे. आणि जे म्हणजे जे कट होतं डाळीतलं ते अगोदर टाकलं, नंतर चिंचेचं पाणी टाकलं, नंतर मी जे पुरणाचं पाणी काढलेलं होतं ते टाकलेलं आहे. थोडासा मसाला टाकला, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आमटीला एक उकळीचा वेट करूया. म्हणजे खूप छान टेस्टी आमटी बनलेली आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये सर्वात स्पेशल असते ती आमटी. आमटी छान झाली की पूर्ण स्वयंपाक खूप छान आणि चविष्ट बनला. तर इकडं आमटी बनतच आहे, भांडे पण क्लीन झाले, पॅकिंग पण झालेले आहे. आता राहिलेलं आहे गौराईचं डेकोरेशन. टायमिंग सांगते तर आता दुपारचे 1 वाजलेले आहेत. आतापर्यंतच किचनची सगळी कामं आम्ही आवरून घेतली, कपडेही धुवून झालेलं आहे. तर पूजा इकडं कपडेही उन्हाला टाकत आहे, वातावरण छान आहे. तर आता पुढची तयारी मी कशा पद्धतीने केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता हा व्हिडिओ इथंच एंड करत आहे. चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बाय.